Smart Shala presents.
माझे नाव खुशबू दिनेश राय. मी आज तुम्हाला वाचलेली पुस्तक सांगणार आहे. पुस्तकचे नाव आईसाठी गजरे. मुखपृष्ठ, एक मुलगी हार ओवत आहे. मलपृष्ठ, टोपलीत अनेक रंगबिरंगी फुलं आहेत. माझ्याकडे अनेक रंगबिरंगी फुलं आहेत. मी एक पिवळ्या रंगाची फूल घेतली. मी चार लाल कलरची फूल घेतली. मी पाच शेंद्रा कलरची फूल घेतली. मी तीन रंगाची फूल घेतली. मी पाच जास्वंद घेतली. मी 10 जांभळा कलरची फूल घेतली. मी एवढे रंगाची गजरे बनवली आणि आपल्या आईला दिली. आई पाहून आनंद झाली. तुम्ही आपल्या आईला गजरे बनवून द्या, आई आनंद होईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.